महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काल तुळजापूर आणि पंढरपूर या दौऱ्यावर होते. तुळजापूरमध्ये त्यांचं आगमन झालं. त्यांनी देवीची तुळजाभवानी मातेची मनोभावे पूजा केली, दर्शन घेतली. त्यानंतर ते पंढरपूरला रवाना झाले. पंढरपूरमध्ये श्री पांडुरंगाचं त्यांनी दर्शन घेतलं. मंदिर समिती पांडुरंगाच्या वतीने, पंढरपूरच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तुळजापूरमध्ये सत्कार करण्यात आला आणि दोन्ही ठिकाणी त्यांनी अत्यंत मनोभावे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरीचा पांडुरंग या दोघांच्या चरणावर देवेंद्र फडणवीसजी नतमस्तक झाले. आपल्या मनामध्ये विचार आला असेल की जेव्हा जेव्हा असे राज्याचे मुख्यमंत्री किंवा नेते मंडळी देवाच्या दर्शनाला जातात तेव्हा ते तिथं राज्याच्या कल्याणाची, जनतेच्या कल्याणाची प्रार्थना करतात, असा एक आपला पूर्वीपासूनचा समज आहे. किंवा ते बाहेर येऊन असं सांगत असतात की महाराष्ट्रातला शेतकरी सुखी राहू दे, मग कर्मचारी सुखी राहू दे, अगदी सर्वांचं आरोग्य चांगलं राहू दे, छान पाऊस पडू दे, महाराष्ट्राची प्रगती होऊ दे, अशा प्रकारची प्रार्थना आम्ही केली. आणि आम्ही सगळी भोळी भाबडी मंडळी त्यांच्या या प्रार्थनेवर विश्वास ठेवत असतो. आता देवेंद्रजींना जर कोणी विचारलं किंवा विचारलं की आपण पंढरीच्या पांडुरंगाकडे काय मागितलं, तर ते सांगतील की महाराष्ट्राचं वैभव वाढलं पाहिजे, महाराष्ट्रात सुखशांती नांदावी, अशी प्रार्थना मी पंढरीच्या पांडुरंगाकडे केली. वास्तविक त्यांनी काय प्रार्थना केली असेल थोडंसं कल्पना करा, म्हणजे तुम्हाला पण कळून जाईल. एक सामान्य मनुष्य किंवा ज्याला आपण मनुष्य स्वभाव असं म्हणतो, तो कितीही मोठा असला तरी, मुख्यमंत्री असला तरी, देशाचा पंतप्रधान असला तरी, त्यात एक माणूस असतो. आणि माणूस जेव्हा परमेश्वराच्या जवळ नेमकं जातो तेव्हा तो काय मागत असावा याची कल्पना तुम्ही करा, मी सांगत नाही. मी जर कधी पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी दर्शनाला गेलो तर सांगतो, बाबा रे, हे पांडुरंगा, माझ्यावर तुझं जरा लक्ष असू दे, माझं यूट्यूब चॅनल चांगलं चालू दे, असं सगळं माझं सगळी शिस्त लागू दे, अशा प्रकारची प्रार्थना मी करतो. मी महाराष्ट्राला सुख लागू दे, संपत्ती लागू दे, आरोग्य लागू दे, अशा पद्धतीची प्रार्थना माझ्या तोंडातून ते शक्यच नाही. ती कोणाच्याच तोंडातून कधी शक्य नसते, हे वास्तव असतं. देवाकडं प्रत्येक माणसं, प्रत्येक मंडळी हे आपलं घराणं घेऊन जातात. मग असंच काहीतरी घराणं देवेंद्रजी घेऊन आले असतील किंवा खूप दिवस झाले आई भवानी नाराज होऊ नये, पंढरीचा पांडुरंग नाराज होऊ नये, या हेतूनही ते तिथे आले असतील. काय असेल ते असेल, परंतु माझ्या डोक्यामध्ये कल्पना आली की जेव्हा देवेंद्रजी फडणवीस हे पांडुरंगाच्या दरबारामध्ये गेले आणि त्यांनी पांडुरंगाच्या पायावर मस्तक ठेवलं तेव्हा पांडुरंग त्यांना काय म्हणाले असतील या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आजपासून सुरू होणारं हे जे नववर्ष आहे हे तुम्हा सर्वांना सुखा समाधानाचं जावो अशी अगदी प्रामाणिकपणाने प्रार्थना. तर देवेंद्रजी जेव्हा पांडुरंगाच्या पायावर मस्तक ठेवतात तेव्हा पांडुरंग काय म्हणत असतील की याची कल्पना आपण सर्वांनी थोडीशी करून बघा. एक काल्पनिक कल्पना करा. मला असं वाटतं की पांडुरंग त्यांना म्हणाले असतील की हे देवेंद्रा, बरं झालं तुम्ही आज आलात, मला तुमच्याशी काही बोलायचं होतं. खरं म्हणजे देव अशा भाषेत बोलणार नाही आवाजावं याची मला कल्पना आहे, पण आपण थोडीसं आता या राज्याच्या मुख्यमंत्र्याचा सन्मान राहायला पाहिजे म्हणून आपण ही भाषा वापरतोय. आणि मग पांडुरंग देवेंद्रजीला विचारतील की मला माहिती आहे तुम्ही जेव्हा विरोधी पक्ष नेते होता तेव्हा तुम्ही कशा पद्धतीचं विरोधी पक्ष नेतेपद भूषवत होता याची मला कल्पना आहे. तुम्ही शिवसेना कशी फोडली हे मला माहिती आहे, तुम्ही राष्ट्रवादी कशी फोडली हेही मला माहिती आहे, तुम्ही सरकारमध्ये कसे आलात हेही मला माहिती आहे, तुम्ही निवडणुका कशा घेतल्या हेही मला माहिती आहे, निवडणुका तुम्ही कशा जिंकल्या हेही मला माहिती आहे, 74 लाख मतदान अचानक कसं आलं याचीही मला कल्पना आहे, तुमचं सरकार कसं स्थापन झालं या सगळ्या गोष्टीची मला कल्पना आहे देवेंद्र, असं पांडुरंग म्हणाले असतील. आणि मग देवेंद्रजी तिथे होय आपण तर सर्व जाणता सर्वज्ञ आहात असंही म्हणाले असतील. आणि मग पुन्हा या पंढरीच्या पांडुरंगाने थोडंसं अत्यंत करड्या स्वरामध्ये देवेंद्रजींना म्हटलं असेल की देवेंद्र, महाराष्ट्रामध्ये तुम्ही जनतेला जे जी वचनं दिलेत त्या वचनाची आठवण ठेवा. तुम्ही शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं दिलेलं जे वचन होतं हे तुम्ही मोडलंय. महिलांना 2100 रुपये देण्याचा तुमचा जो वचननामा होता हा तुम्ही मोडलाय. तरुणांना नोकरी देण्याचं जे तुम्ही वचन दिलं होतं त्यासाठी तुमची कसलीही तरतूद नाही. राज्याच्या विकासासाठी तुम्ही महत्वाचे आणि कोणतेही चांगली धोरणं आखत नाही. तुमच्याकडे पैसा नाही याची मला कल्पना आहे, परंतु एक काम करा, एखादं काम उशिरा होऊ द्या, दिलेला शब्द पाळायला थोडा वेळ लागू द्या, परंतु राज्यामध्ये जाती जातीत भांडणं लागणार नाहीत याची काळजी घ्या. राज्यात जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगाराकडे बघताना राज्याचे प्रमुख म्हणून सारख्या नजरेनं बघा. हा माझा आणि तो तुझा अशा नजरेनं गुन्हेगाराकडे पाहू नका. उदाहरणार्थ कोरटकरकडे पाहताना तुम्ही जे दृष्टी वापरली तीच कुणाल कामराच्या बाबतीमध्ये सुद्धा वापरा. तुम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आहात, तुम्ही राज्याचे कारभारी आहात आणि राज्याच्या कारभाऱ्यानं सर्वांना समान न्याय दिला पाहिजे. बटेंगे तो कटेंगे असे नारे देऊ नका. किंवा औरंग्याची कबर तो मुद्दाही आता उपस्थित करून विनाकारण लोकांना मध्ये असंतोष निर्माण करू नका. तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर उभा असलेला जो वाघ्याश्वानाचा पुतळा आहे त्या संदर्भात काय तो पटकीन एकत्र बसून निर्णय घ्या आणि राज्यामध्ये त्या मुद्द्यावर चर्चा करा जे मुद्दे राज्याच्या हिताचे आहेत, खास करून शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत, वारकऱ्यांच्या हिताचे आहेत, गरिबांच्या हिताचे आहेत, सर्वसामान्यांच्या हिताचे आहेत. सर्वांना शिक्षण मिळालं पाहिजे याकडे लक्ष द्या. शिक्षणाकडे तुमचं अजिबात लक्ष नाही देवेंद्रजी. शिक्षण हे तुम्हाला महत्त्वाचं वाटत नाही. राज्यातली जनता अडाणी राहिली पाहिजे असं तुमचं मत आहे का? अशा तुमच्या डोक्यात विचार आहेत का? जास्तीत जास्त निधी शिक्षणावर खर्च करा. सर्व समाजाची प्रगती झाली पाहिजे. विकासापासून दूर असलेले लोक विकासाकडे आले पाहिजेत याकडे लक्ष ठेवा. आणि तुमच्या मंत्र्याला सगळ्यांना समजून सांगा, आपण मंत्री आहोत, काय बोलावं आणि काय बोलू नये याचं भान ठेवायला सांगा. एखाद्या व्यक्तीला टायरमध्ये घालून मारेन अशी भाषा तुमची जेव्हा मंत्री वापरतात देवेंद्रजी, तेव्हा मला खूप दुःख वाटतं हो. किंवा मस्जिदीत घुसून मारेन अशा प्रकारची भाषा तुमच्याच मंत्रिमंडळातले काही लोक करतात ना, तेव्हा मला खूप वेदना होतात. देवेंद्रजी, एक काम करा, आपण खूप विद्वान आहात, हुशार आहात, ज्ञानी आहात याची मला कल्पना आहे, परंतु आपल्या या ज्ञानाचा, विद्वत्तेचा, आपल्या या हुशारीचा उपयोग या राज्याच्या कल्याणाकरता करा. राजकारण म्हणून तुम्ही निवडणुकीत जे काही केलं ते मी डोळे बंद करून पाहिलं, सहनही केलं. तुम्ही शिवसेना फोडली, ती कशी फोडली याची मला कल्पना होती, मी काही बोललो नाही, राजकारणाचा भाग म्हणून मी सोडून दिला. तुम्ही अजित पवारांच्यावर 70,000 72,000 कोटीचा आरोप केला आणि त्यांनाच बाजूला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून बसवलं. मी काही बोललो नाही, राजकारणाचा भाग म्हणून सोडून दिला. तुम्ही निवडणुकींमध्ये अनेक गैरप्रकार केले, मी तो जाणतो सर्व प्रकार, परंतु राजकारणाचा भाग म्हणून मी तेही सोडून दिले. परंतु जेव्हा दोन समाजामध्ये वाद निर्माण होतात, दोन गटामध्ये वाद निर्माण होतात, हा महाराष्ट्र माझा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र वारकऱ्यांचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र प्रत्येकाचा आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक संतांनी जन्म घेतला आणि या महाराष्ट्राची जडणघडण केली. हे देवेंद्र तुम्ही जाणता ना, संतांचा हा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे. राजर्षी शाहू महाराज, फुले आणि आंबेडकर यांच्या विचाराने समृद्ध झालेला हा महाराष्ट्राचा आहे. आणि अशा या महाराष्ट्रामध्ये कसल्याही पद्धतीची जातीय तेढ निर्माण होणार नाही, कसल्याही पद्धतीचे मतभेद लोकांच्या मनामध्ये असणार नाहीत. प्रत्येक जण एकमेकाकडं प्रेमाने आणि बंधुभावाने पाहिल असं काम करा. तुमच्या स्वार्थासाठी, तुमच्या राजकारणासाठी, तुमच्या पक्षासाठी, तुमच्या सत्तेसाठी तुम्ही दोन समाजामध्ये फूट पाडण्याचं काम यापुढच्या काळामध्ये करू नका. कारण हा महाराष्ट्र अत्यंत समृद्ध महाराष्ट्र म्हणून पुढे आलेला आहे. या महाराष्ट्राची आर्थिक स्थिती देशाला सुद्धा उभारी देणारी आहे. महाराष्ट्र हे उद्योजकांचं राज्य म्हणून ओळखलं जातं, परंतु या राज्यातले उद्योग वाढले पाहिजेत यासाठी तुम्ही गेल्या 2.5 वर्षात काही प्रयत्न केल्याचे माझ्या निदर्शनास आले नाही. तुम्ही 15 लाख कोटी रुपयाचे करार केल्याची घोषणा केली आहे, पण प्रत्यक्षात एखादा उद्योग तुमच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाल्याचं मला अजून पाहायला मिळालं नाही. तेव्हा एक काम करा, थोडंसं राजकारण बाजूला ठेवा. आता तुम्ही 4.5 वर्ष राजकारण करूच नका. तुम्हाला भरपूर समर्थन मिळाले म्हणता तुम्ही, किंवा तुमच्याकडे बहुमत सुद्धा आहे, तुम्हाला आता कोणाची गरज नाही. त्यामुळं महाराष्ट्राच्या विकासासाठी जे जे चांगलं करता येईल ते करा. देवधर्माचे जे तीर्थक्षेत्र आहेत या तीर्थक्षेत्रांना 1500 कोटी रुपये कमी दिले तरी चालतील. दवाखान्यांकडे लक्ष द्या, गरिबांच्या आरोग्याकडे लक्ष द्या, शिक्षणाकडे लक्ष द्या. काळाची ती सर्वात महत्त्वाची गरज आहे. अशा अनेक विषयावर पंढरीचे पांडुरंग देवेंद्रजीला बोलले असतील किंवा त्यांना तो सल्ला दिला असेल असं मला वाटतं. हा आवाज पांडुरंगाचा देवेंद्रजींच्या कानापर्यंत पोहोचलाय की नाही, तो त्यांनी जाणलाय की नाही, हा वेगळा विषय असू शकतो. परंतु आपण सगळी मंडळी, आपण प्रत्येक धर्माची मंडळी देशातल्या, आपण परमेश्वराला, भगवंताला मानतो आणि असा आपला असा विश्वास आहे की जे काम व्यक्तीकडून होऊच शकत नाही ते काम भगवंत करतो, असा विश्वास आपला आहे. म्हणून आता देवेंद्रांना किंवा देवेंद्राच्या या भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रातल्या सरकारला दुसऱ्या कोणी व्यक्तीनं, मानवानं सांगावं अशी परिस्थिती महाराष्ट्रात उरली नाही याची खात्री पंढरीच्या पांडुरंगाला पटली असली पाहिजे. आणि मग त्यांनी स्वतःहून देवेंद्रजी हे सगळी गोष्टी करा असा सल्ला दिला असला पाहिजे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मात्र देवेंद्रजी आल्यानंतर एका शब्दानंही बोलली नसावी. आई आहे ती, तिला सगळ्या गोष्टीची जाणीव आहे, परंतु ती बोलत नाही. तिला खूपच राग आला तर मग ती तलवार उपसते, असाही आपला इतिहास आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? खरंच पंढरीचे पांडुरंग असं काही देवेंद्रांना बोलले असतील काय? किंवा किमान अशा आशयाचा आशीर्वाद किंवा सद्बुद्धी त्यांना दिली असेल काय? आणि असं काहीतरी पंढरीच्या पांडुरंगाने आपल्याला सांगितलंय असं देवेंद्रांना वाटलं असेल काय? अशी आजची परिस्थिती आहे. आणि मी तुम्हा सर्वांच्या समोर प्रश्न उपस्थित करतोय, खरंच परमेश्वराने किंवा पंढरीच्या पांडुरंगाने असो किंवा आई भवानीने असो, या राज्याच्या हितासाठी देवेंद्रांना अतिशय चांगले सल्ले देणं, सद्बुद्धी देणं आवश्यक नाही का? हे राज्य निदान आर्थिकदृष्ट्या फार पुढे नाही गेलं तरी चालेल, परंतु विविधतेने नटलेल्या संस्कृतीचा सन्मान करणारं राज्य असावं. आणि महाराष्ट्राचं जे वैभव आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याचं, सर्वांना सोबत घेऊन चालण्याचं, ते वैभव देवेंद्रांनी आपल्या कारकिर्दीमध्ये कायम ठेवावं असं तुम्हाला वाटत नाही का? मला वाटलं म्हणून मी बोललो. पंढरीच्या पांडुरंगाने असंच काही बोललं असावं अशी कल्पना करून मी माझं मत आपल्यासमोर मांडलं. तुम्हाला काय वाटतं जरूर कळवा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.